नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या 15 फेब्रुवारीला महाशिवरात्रि आहे. त्यानिमित्ताने आपण 12 ज्योतिर्लिंगाची माहिती घेत आहोत. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण घेतली सोमनाथाची माहिती. आता आपण घेणार आहोत मल्लिकार्जुन लिंगाची माहिती. तर मित्रांनो, मल्लिकार्जुन हे दुसरे ज्योतिर्लिंग आंध्र प्रदेशातील कर्नल जिल्ह्यात श्री शैल पर्वतावर आहे. एकदा शिवपार्वतीचा पुत्र कार्तिकेय रुसून श्री शैल्य पर्वतावर गेला. शंकराने कार्तिकेयाला परत आणण्यासाठी देव आणि ऋषीगण यांना आज्ञा केली. त्या सर्व श्रीशैल्य पर्वतावर जाऊन कार्तिकेयाला परत आणण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. पार्वती आणि शंकर श्रीशैल्य पर्वतावर जाण्यास निघाले. हे समजताच कार्तिकेय तेथून पुष्कळ दूर निघून गेला. कार्तिकेय दूर क्रौंच पर्वतावर गेल्याचे समजताच ते ज्योती स्वरूप धारण करून तेथेच वास्तव्य करून राहिले. तेव्हापासून भगवान शंकर मल्लिकार्जुन या नावाने त्रैलोक्यात विख्यात झाले. जो मनुष्य या मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात.
धन्यवाद. हर हर महादेव.